मागच्या वर्षी यांनी दोन गाड्या घेतल्या. दोन गाड्या घेतल्यानंतर दोन गाड्यांचे चॉईस नंबर घेण्याकरता बावीस बावीस हजार रुपये मोजले अध्यक्ष महोदय. बावीस बावीस हजार रुपये गव्हर्नमेंटचे पैसे, गव्हर्नमेंटचे पैसे असे प्रश्न बावीस हजार रुपयाचा नाही अध्यक्ष महोदय, पण यांना अलाउड नाहीये. जे नंबर भेटतील गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांना ते त्यांनी घेतले पाहिजे. कित्येक दिवस संचिका लपून ठेवली होती, पण जेव्हा माहिती मागितली तेव्हा देण्यात आली. या कमिशनर साहेबांनी काय केलं माहिती आहे? स्वतःच्या अ? स्वतःच्या घरावर अध्यक्ष महोदय दर महिन्याला आणीबाणीचा विदाऊट टेंडर सदुसष्ट तीन क, जो फक्त आपल्याला एकदम आता माझी म्हणजे बिल्डिंगच पडणार आहे कॉर्पोरेशनची किंवा काही भूकंप झालाय अशा वेळेला जो पैसा वापरायचा आहे तो त्यांनी घरी रिन साबण, झाडू, व्हील पावडर, आणि साधा सुद्धा नाही अध्यक्ष महोदय, दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाचा दर दोन महिन्याला असं केलं. आणि याच्यामध्ये आयटम जर तुम्ही बघितले अध्यक्ष महोदय, बॉम्बे डाईंगचे नॅपकिन, त्याच्यानंतर झाडू, खराटे, good night liquid, Vim liquid, Dettol साबण, हे पहिल्या महिन्याला अध्यक्ष महोदय दोन लाख ब्याण्णव हजार, दुसऱ्या महिन्याला एक लाख सोळा हजार, तिसऱ्या महिन्याला दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार, चौथ्या महिन्याला दोन दोन चौथ्या महिन्याला दोन लाख एकाहत्तर हजार अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर दोन लाख एकोणावीस हजार, दोन लाख ब्याऐंशी हजार, दोन लाख ब्याण्णव हजार, असे सगळे याच गोष्टीवर म्हणजे जे liquid, hanger, dinner set, pen tray प्रत्येक दोन दोन महिन्यामध्ये दोन दोन अडीच अडीच लाख रुपयाचे विदाऊट टेंडर अध्यक्ष महोदय घरी अशा पद्धतीने वापरतात. माझा सवाल आहे अध्यक्ष महोदय, की आपण भाकरी काय लिक्विडमध्ये, हा हा तेच म्हणायचं मला की भाकरी काय हे लिक्विड रिन मध्ये टाकून चुरून खातात की काय दर महिन्याला, आणि हा पैसा त्यांना घ्यायला अलाउड तरी आहे का? खरं सर अध्यक्ष महोदय, काहीतरी वाटली पाहिजे. एक I S अधिकारी आहे, याच्यावर नाही थांबले अध्यक्ष महोदय ते, त्यांनी त्यांच्या बंगल्यावर स्विमिंग पूलवर याच सेक्शनचा उपयोग करून अध्यक्ष महोदय दोन कोटी एकतीस लाख रुपये लाइटिंग लाव, हे लाव. एकीकडे ड्रेनेज जर तुम्हाला तुंबलं तर त्याचे पैसे हायकोर्टमध्ये यांनी अफिडेव्हिट दिलाय की महानगरपालिका पालिकेकडे पैसे नाहीये म्हणून, आणि एकीकडे अध्यक्ष महोदय कोट्यवधी रुपये स्वतःच्या बंगल्यावर विदाऊट टेंडर, बरीच कामं केली नाही त्यांनी, यांनी स्वतः आणि आयुक्ताच्या निवासस्थानावर झालाय, स्वतः त्याला मंजुरी दिली आहे, ठराव सुद्धा हेच घेतात कारण की तिथे बॉडी नाही आहे. विषय मी का बोलतोय, बॉडी नसल्यामुळे प्रशासकांची खरोखर मनमानी काय चालू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्त श्री जी श्रीकांत वाहुळे जे कॅफो आहेत, तुम्ही मला आता बोलायला थांबवतायत, नाहीतर इतके पुरावे घेऊन आलो होतो अध्यक्ष महोदय मी आज तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतो, खरोखर एखाद्या मोठ्या टोळीला लाजवेल असे देशमुख, वाहुळे, काजी, दंडे, काय त्यांचे जीएसटी मधून आलेले काय काही लोक, या सगळ्यांनी हे टोळकं मिळून प्रत्येक टाईपच्या करप्ट प्रॅक्टिस, सीझन्ड करप्शन करतायत अध्यक्ष महोदय.